नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत तुरीची डाळ कशी बनते. तर आजी, आता आपण पहिल्यांदा काय करणार आहोत?
तुरी घेतलं टोपल्यात, आता ह्याच्यात पाणी घालायचं,
हा, ही आमच्या शेतातली तुरी आहे.
वाटायचं.
तर आता तुरी भिजवण्यासाठी ह्याच्यात एक घागर पाणी ओतून घेतलेलं आहे. ह्याला आता किती वेळ भिजवायचा आजी?
ते एक अर्धा तास
अर्धा तास भिजू घालायचा आहे याला.
अर्धा तास भिजवून हे वरलं सगळं कचरा काढायचं.
असं भिजू घातल्यानंतर सर्व कचरा वरती येऊन थांबतो, तो कचरा सर्व काढून घ्यायचा.
मध्ये मध्ये आणि असं
ओतून घ्यायचा आहे पाणी. हा.
आता हे तुरी भिजू घातलं, हे पाण्यावर आलेलं सगळं काढायचं.
हम्म.
हे सगळं काढायचं आणि जरा एक अर्ध्या तासानं हे तुरी असं करून उपसून काढायचं. मग ढीग घालायचं दोन, मग वाळू घालायचं. एक दिवस झाल्यावर दुसऱ्या दिवशी वाळू घालायचं. वाळल्यावर मग डाळ करायचं, परत घ्यावं लागतं नाही.
आपण आता तुरी भिजू घातलेला आहे, तर याला अर्धा तास ठेवायचा आहे.
झालं आता हे ढीग घालायचं, काढून ढीग घालायचं.
तर आता अर्धा तास झालेला आहे, तर आता आपल्याला तुरी काढून घ्यायचा आहे.
हां, अर्धा तास झालं.
हा, आता आपल्याला पोत्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
हां,
ह्याला काय म्हणते आजी? ढीग घालायचा आहे, ढीग घालायचा आहे.
तुरी हां ढीग घालायचं, वर झाकून ठेवायचं.
हा. हम्म.
हां,
झाकून ठेवायचं का?
ढीग घालून वाळलीत.
हां, सावलीत. तर आता पाण्यातून काढून पोत्यामध्ये ढीग घालून घ्यायचं, याला झाकून एक दिवस ठेवायचं. हां, एक दिवस ठेवायचं, नंतर उद्या वाळू घालायचं असतं का?
हां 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 उद्या वाळू घालायचं.
सर्व तुरी काढून घ्यायचं आहे का?
हां घ्यायचं. तुरी भिजले,
हां
काढले, आता पोत्यात घालून ठेवायचं बांधून.
हां हां.
उद्या सकाळी वाळू घालायचं. वाळू घालताना आणि न्यावं लागतं तुला.
हे भिजवून ठेवल्यावर काय होतं आजी?
फुगते.
फुगतेत का?
हां,
मग ते डाळीसाठी चांगलं होते.
डाळ करायचं, वाळल्यावर डाळ करायची.
हां हां.
बघा थोडक्यासाठी केलं बघा आणि बोलली का म्हणते.
हे आता रात्रभर असंच ठेवायचं.
हां, रात्रभर असंच ठेवायचं, उद्या सकाळी उन्हात घालायचं.
हां. तर आज आपला एक दिवस झालेला आहे. तुरी काल भिजवून ढीग घालून ठेवलेलं होतं. तर आज एक दिवसाने आज आपण इथे वाळू घालणार आहोत तुरी.
कसं
तर याला चांगलं पसरवून घ्यायचं आहे. तर पातळ वाळून वाळू घालून घ्यायचं आहे.
दोनदा तीनदा दिवसातनं त्याला फिरवायचं लागते म्हण.
हा, तर दोनदा तीनदा याला दिवसातून फिरवायचं आहे,
हां, खालीवर खालीवर पात पडत नाही,
त्यामुळे तुरी चांगलं वाळेल आणि डाळ चांगली होते.
डाळ डाळ चांगली होती. ते काढ्याचे काढ तसंच.
हे व्यवस्थित वाळलं की व्यवस्थित डाळ तयार होते याची.
हां,
हे आता तुरी वाळू घातलं की दोन तीनदा दिवसातून हात फिरवायचं, डाळ चांगली होते.
तुरीच्या डाळीचं वरण आपण घरात करतो, तर डाळ ही तुरीची कशी बनते हेही आपल्याला कळायला पाहिजेच. तर आजी याला किती दिवस वाळवायचं असतं?
दोन दिवस चांगली वाळती.
दोन दिवस वाळवायचं असतं. तुरी दोन दिवस कडक वाळल्यानंतर त्याचं सालपट व्यवस्थित निघतो आणि चांगली डाळ बनते, म्हणून दोन दिवस वाळू घालायचं.
हं.
तर आता आम्ही तुरी ही आमच्या गच्चीवरती वाळू घालत आहोत आणि आमच्या घरात हे लिंबाचं झाड ही आहे.
डाळ पिऊन खा.
हे बघा लिंब ही किती छान लागलेत. तर आमच्या चॅनलवरती आम्ही नेहमी recipes चे व्हिडिओ सोडतो. तर हे पहिल्यांदाच आम्ही तुरीची डाळ कशी बनते हा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहोत. आजी, तर आता हे दोन दिवस वाळू घाल घातल्यानंतर त्यानंतर काय करायचं?
तेल लावून भरडून आणा भरडाचं.
भरडायला नेताना तेल लावून न्यायचं.
त्याला दळाचं आपण
हम्म. हे बघा तुरी व्यवस्थित वाळू घालून झालेलं आहे.
खाली.
तर याला दोन दिवस चांगलं ठेवायचं आणि अधूनमधून हलवत राहायचं ह्याला. तर तुरी हे तीन दिवस वाळू घालून झालेलं आहे. तर आम्ही काल पोत्यात भरून ठेवलेलं होतं. तर आज याला गिरणीमध्ये डाळ करायला पाठवायचं आहे. तर आपलं तुरी ही मोजून झालेलं आहे. तर आता याला गिरणीमध्ये पाठवताना याला तेल लावायचं आहे, मग याला गिरणीमध्ये डाळ करायला पाठवायचं आहे. तर आता याला आपण व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तर आता व्यवस्थित तेल लावून झालेलं आहे. तर आता तुरीला गिरणीमध्ये डाळ करायला द्यायचं आहे.
बरोबर चांगलं.
तर बघा, गिरणीतून अशी डाळ करून आणलेली आहे. तर आता याला चाळून घ्यायचं आहे. चाळून याच्यामधले पीठ आणि वरचा भुसा काढून घ्यायचा आहे. हे बघा, डाळ किती छान दिसत आहे. अशा पद्धतीनं सगळी डाळ ही अशी चाळून घ्यायची आहे आणि स्वच्छ करून घ्यायची आहे. आता आपण चाळून घेत आहोत, तर नंतर पाकडूनही घ्यायचं आहे. तर आता डाळ चाळून झालेली आहे, तर आता आपल्याला पाकडायला घ्यायचं आहे. अशी ही तुरीची डाळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये कळवा आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, ही प्रोसेस सगळी कशी वाटली. किती छान बघा डाळ तयार झालेली आहे. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.